म्हणजे
इथून तर इथपर्यंत या कुंडीपर्यंत 6 फूट आहे, त्याच्या खाली 4 फूट असेल, 3-4 फूट असेल, 10 फूट असेल ऑलमोस्ट. आणि हे 12 फूट असेल इथून.
येस.
म्हणजे आपल्याला
इतकं.
10 बाय 12 फूटचं लागेल, 10 बाय 12. आणि असं मोजावं लागेल एकदा. एक मिनिट.
किती?
5.5. 5.5 बाय 10 असं.
पिंपल आलं रे. नमस्कार मंडळी, सो कशा आहात तुम्ही सगळे? सो आजचा व्लॉग कांड करण्यावरून स्टार्ट होणार आहे. म्हणजे आम्ही घरात कांड करणार आहे, माझा भाऊ आणि मी. ॲक्च्युली आम्ही हा व्लॉग याच्यासाठी शूट करून ठेवताय because ते बोलतात ना, लहानपणीच्या आठवणी कुठेतरी स्टोअर केल्या पाहिजे. सो आम्ही <laughs> तसंच काहीतरी करतोय. आम्ही लहान तर नाही आहे, मोठे झाले आहे, पण तरी पण जेव्हा पण आम्ही 15 4-5 वर्षानंतर हे बघू, तेव्हा आम्हाला आठवण की हां, आम्ही असे कांड करायचे घरामध्ये. सो that's why आम्ही हा ब्लॉग बनवत आहे. सो गाईज, तुम्ही पण आहे ना असं छोटे छोटे मुवमेंट्स कॅप्चर करत राहा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग किंवा माझा इन शॉर्ट काय बोलता त्याला कांड जर आवडला असेल तर लाईक, फॉलो, शेअर करा, सबस्क्राईब पण करा केलं नसेल तर. तर आम्ही तुम्हाला आता एक गोष्ट सांगणार आहे. हे जे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला पहिले, हे आम्ही जे मोजमाप केली आहे ते आम्ही कांड करतोय घरी, म्हणजे असंच टाइमपास करतोय. सो आम्ही अशाच कांड करत राहतो अचानकपणे ये ना, तर <laughs> हा पण आम्ही कांड करतोय आज. सो आम्ही काय म्हणजे कांड नाही आहे तो ॲक्च्युली, काय बोलताय त्याला, सेफ्टीसाठी करतोय आम्ही.
आम्ही नेट लावतोय, ॲक्च्युली नेट लावतोय, पण घरी न सांगता.
कारण घरच्यांचं कसं असतं तुम्हाला तर माहिती आहे, इंडियन फॅमिलीज कशा राहतात की कशाला पैसे वेस्ट करता हे ते वगैरे वगैरे वगैरे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे मी. आम्ही ना वर आमची balcony आहे, म्हणजे ही जिथे आम्ही आता उभे आहे ती balcony आहे. तर खाली आम्ही याला थोडंसं डेकोर करण्यासाठी लॉन आणलं होतं, ते पण आम्ही लपवून आणलं होतं गाईज.
लॉन दाखव, लॉन.
हा लॉन दाखवते मी तुम्हाला. ते आम्ही लपवून आणलं होतं आणि टाकून दिलं होतं आणि मग घरच्यांना बोलवलं होतं सरप्राईज की बघा आम्ही काय केलंय. मग ते जेव्हा लुक चांगला आलं ना तेव्हा काहीच नाही बोलले काहीच आम्हाला, पण पहिले बोलत होते की कशाला उगाच पैसे वेस्ट करताय हे ते. आणि नंतर मग त्यांचे एक्सप्रेशन चांगले होते की बघा मी तुम्हाला दाखवते.
कसा लुक येते.
हे बघा, हे आहे ते लॉन जे आम्ही काय बोलता टाकलं होतं.
हे बघा, असा balcony चा लुक आहे आमचा. सो आता आम्हाला इथे इथे पूर्ण अशी जाळी लावायची आहे, because इकडे पूर्ण धूळ धूळ येऊन जाते मध्ये आणि हा लॉन पण खराब होऊन जातो.
आणि मेन म्हणजे मांजरी येतात तिथे, मांजरी. मांजरी आणि पक्षी दोघींसाठी ती जाळी लावायची. धूळ तर येईलच जाळी लावली तरी, मांजरी नाही येणार आणि जे पक्षी वगैरे ते पण नाही.
म्हणजे आम्हाला ना भेटत नव्हती खूप दिवस झाले ती हे जाळी. सो आज आम्ही बघतो लोकल स्टोअरला जाऊन भेटते का आम्हाला. आणि गाईज, हे हा जो तो ॲक्च्युली पूर्ण असा अखंड खूप मोठा होता. आम्ही याला असं बरोबर साईजनुसार घरी कट केलेलं आहे पूर्ण. असे रिकामे कामे आम्ही करत राहतो. रिकामे कामं म्हणजे काय बोलता येणार याला. आणि गाईज, मी केस कलर नाही केले. It's my original hair colour. Pretty आहे ना? तेरा सिनेमॅटिक लुक आहे रे, सिनेमॅटिक. आम्हाला ऑनलाईन गाईज साडेतीन, किती रे?
350.
350 रुपये दाखवत आहे. आम्ही आता लोकल स्टोअरला जाऊन बघतोय, बघूया किती कितीमध्ये भेटतं. जर तेवढंच भेटत असेल तर घेऊन घेऊ आणि मग online order. Guys, first attempt is fail, कारण दुकानच बंद होतं. तर आम्ही दुसरं दुकान शोधतोय. तो गाइस, हमारा व्लॉग यही समाप्त होता है अभी. हमारा व्लॉग हर बार, काय बोलता ना त्याला, fail अटेम्प्ट वाला ही व्लॉग होता है. आम्हाला Bhusawalमध्ये काहीच भेटलंच नाहीये ती जाळी. आम्ही दोन तीन दुकानं चेक केले, बट नाही भेटली. तो fail हो गया हमारा ये व्लॉग. पण बस आजसाठी इतकंच. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट करा आणि सजेस्ट करा गाईज, कुठे भेटेल आम्हाला. जर जर तुम्ही Bhusawalमधले असाल आणि हा असाल तर सांगा आम्हाला की कोणतं शॉप आहे तिथे भेटू शकतो.
तर.
बाय.